गळतीचं छत, ज्ञानाचा ओसाड, सिंदफळाच्या विद्यार्थ्यांचं शिक्षण पावसात वाहून जातंय. तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 मधील स्थिती दिवसेंदिवस चिंताजनक बनत चालली आहे. इथं पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या तब्बल 113 विद्यार्थ्यांचे भविष्य पावसाच्या थेंबाखाली भिजतंय आणि दुर्दैव म्हणजे प्रशासन मात्र गप्प आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाळ्यात शाळेच्या खोल्यांमधून छत गळू लागलं आहे. वर्गात पावसाचं पाणी साचतंय, तर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी कोरडा कोपरा मिळणंही कठीण झालंय. अनेक वेळा शिक्षकांनी व पालकांनी शिक्षण विभागाकडे आणि ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या शाळेतील वास्तव्य इतकं दयनीय आहे की शिक्षक पावसापासून विद्यार्थ्यांना वाचवत एका कोरड्या कोपऱ्यात उभं राहत ज्ञानाचे धडे देण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. मात्र बसण्यास जागा नाही. साधन सामग्री ओलाव्यामुळे खराब होत चालली आहे आणि विद्यार्थ्यांचं लक्ष अभ्यासाऐवजी पावसापासून बचाव करण्याकडे लागलं आहे. प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार आणि ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून कुठल्याही दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. पालकांमध्येही संतापाचं वातावरण आहे. शिक्षण हक्काचा काय उपयोग जेव्हा भिंतीच शिकण्यास असमर्थ होतात, असा सवाल ग्रामस्थ विचारू लागले आहे. सिंदफळ सारख्या गावात शिक्षणाच्या पायाभूत सुविधा अशा असतील तर गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या गप्पा केवळ भाषणांपुरत्याच मर्यादित राहतील, अशी प्रतिक्रिया शिक्षक वर्गातून व्यक्त होत आहे. सदर बाबतीत तातडीने चौकशी करून शाळेच्या दुरुस्तीसाठी आवश्यक निधी मंजूर करून कार्यवाही करावी, अशी मागणी पालक, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.